लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आताच एक मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आता याबाबत काही अटी लावण्यात आलेल्या आहे. या योजनेसाठी काही अटी लादण्यात आलेल्या आहे. त्या कोणत्या अटी आहे या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अटी बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसतील त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहीत पडेल की कोणती कागदपत्रे आपल्याला आवश्यक असतील. तर पाहूया. तर त्यामध्ये पहिली अट अशी आहे की ज्याच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबाला याचा लाभ मिळणार नाही. आणि दुसरी अट अशी आहे की अर्जदाराची वैधता तपासण्यासाठी ही आयकर विभागाचे प्रमाणपत्र लागणार आहे. आणि तिसरी अट अशी आहे की ज्या अर्जदाराकडे स्वतःचे वाहन आहे किंवा त्यांचा सेवानिवृत्तीचे पेन्शन मिळते त्यांची छाननी केल्या जाईल. आणि चौथी अट अशी आहे की ज्या महिलांकडे 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्या पात्र ठरणार नाहीत आणि ज्यांच्याकडे ही जमीन आहे त्या महिलासुद्धा यामधून वगळल्या जाणार आहेत. आणि पाचवी अट अशी आहे की कुटुंबातील केवळ 2च महिलांना पात्र ठरू शकतात, म्हणजेच की एका कुटुंबामध्ये फक्त 2 महिलांनाच याचा लाभ मिळणार आहे. तर तुमच्याकडे कोणती कागदपत्रे आहे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर कागदाचे व्हेरिफिकेशन केले जाईल. उत्पन्न ओळखपत्र आणि अर्जाचे सादर केलेल्या कागदपत्राची पडताळणी करण्यात येईल. त्यानंतर प्रत्यक्ष तपासणी, अर्जदाराच्या माहितीनुसार खातरजमा करण्यासाठी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतरच त्यांना तो हप्ता मिळणार आहे. त्यानंतर कागदाची पुनर्तपासणी, प्राप्त नोंदणी आणि आधार लिंक डेटासह कागदपत्रे पडताळून घेण्यात येईल.
आणि त्यानंतर कोणी या योजनेतून फसवणूक करत आहेत का असे नागरिकांना प्रोत्साहन करण्यात येईल आणि त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. त्यानंतरच सर्व महिलांना याचा हप्ता मिळणार आहे. तथापि याचा हप्ता मिळणार नाही.